नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजपर्यंत मी तुम्हाला करंजीचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, शंकरपाळ्याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, चकली कशी बनवायची तेही दाखवलेले आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेवचे लाडू म्हणजेच कळीचे लाडू. तर शेव कशी पाडायची, त्याच्या कळ्या म्हणजेच शेव बारीक करून त्याच्या कळ्या कशा तयार करायच्या, पाक कसा करायचा, हे मी सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी तर हे एक किलो बेसन घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं थोडंसं आपलं चवीसाठी, आणि कलर जरासा व्यवस्थित यावा म्हणून थोडीशी हळद. तुम्ही फूड कलरसुद्धा टाकू शकता जर कलर तुम्हाला चांगले लाडूला यावेत म्हणून, पण मी हे आपले साधेच बनवते. तर हे कोरडे आपले सगळे मीठ आणि हळद टाकल्याच्या नंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळताना जास्त घट्ट प घट्टसर असं मळायचं नाही, सैलसरच थोडंसं ठेवायचं आहे. शेव आपली व्यवस्थित पडली पाहिजे. तर हे लाडू अगदी पारंपरिक पद्धतीने मी बनवलेले आहेत. तर बघू शकता, जरा पीठ हे चिकट असतं, बेसन पीठ जरा चिकट असतं. तर हे असं सैलसर आपलं मळून झालेलं आहे. हे बघा, बघू शकता अशा पद्धतीने. आता आपण शेव पडायला साचा घेतलेला आहे. मध्यमच साच्याची आपली ती चकती असते ना, ती जाड पण शेव काढायची नाही आणि एकदम बारीक पण काढायची नाही, मध्यमच अशी काढायची आहे. तर आपण आधी शेव पाडून घेऊ. इकडे तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे मी. आणि शेव तळताना जास्त कडक होऊ द्यायची नाही आणि कच्ची राहू द्यायची नाही, दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघू शकता झालेलं आहे तळून. आता हे एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. आता याची शेव करताना हे जास्त गार होऊ द्यायची नाही. बारीक आपल्याला करायचं असेल ना तर थोडंसं गरम गरम असतानाच ही शेव बारीक करून घ्यायची आहे आपल्याला. जसं आपल्या हाताला सोसेल असं थोडं थोडं घेऊन बारीक करून घ्यायचे शेव. तर बघू शकता मी अशी बारीक केलेली आहे. अजून हाताने आपण अशी चोळून घ्यायची, म्हणजे थोडीशी बारीक होते.
तर अशा पद्धतीने शेव पाडून घ्यायची आहे आपल्याला. आता पाक करायला घ्यायचा आहे. तर एक किलो पिठाला बरोबर एक किलो साखर मी घेतलेली आहे. बेसन आपलं एक किलो होतं म्हणून एक किलो साखर घेतलेली आहे. आता याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जर म्हणाल तर आता हे एक ग्लास मी घेतलेला आहे. तर आपली साखर भिजेल ना जितपत तेवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आता ही आपल्याला साखर विरघळवून घ्यायची आहे गॅसवर ठेवून, बारीक गॅसवरती. बघू शकता आपली शेव सगळी बारीक करून झाली, कळ्या मस्त पाडून झालेल्या आहेत. इकडे आपला पाकही तयार होतोय. तर बघूया पाक आपला तयार झालाय का. एक तारी पाक करायचा आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा असं, तर आपला पाक तयार झालेला आहे मंडळी. तर आता हे पाक आपण शेवमध्ये घालूया. तर एकदम घालू नका, जसं लागेल असं थोडं थोडं घालून घालायचं आहे आपल्याला शेवमध्ये. मिक्स करून घ्यायचं. थोडंसं कोरडं जर वाटत असेल तर पुन्हा शिल्लक राहिलेला पाक आपण याच्यामध्ये घालू शकतो. पण हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता शिल्लक राहिलेला पण पाक आपण घालायचा आहे शेवमध्ये आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, काजू बदाम जे तुम्हाला आवडत असेल ते टाकू शकता. मी मनुके टाकलेले आहेत. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं असं गार झाल्याच्यानंतर, जास्त पण गार होऊ द्यायचं नाही, लगेच आपण लाडू वळायला घ्यायचे आहेत. तर हे अशा पद्धतीने आपण लाडू वळून घेऊया. सुगंध तर खूप छान येतोय आणि असे कडक होत नाहीत हे लाडू, अगदी मऊ होतात, सॉफ्ट होतात, म्हणजे असं तोडायला पण पटकन तुटले जातात. पाक जर तुमचा कडक झाला, जास्त पाक झाला तर लाडू कडक होतात. बघू शकता मस्त असे लाडू तयार झालेला आहे मंडळी. तर अशा पद्धतीने सगळे लाडू मी वळून घेतलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि नवीन जर असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.